नाही खाल्ली.
सो तुम्ही म्हणता ना आता हिचा अवतार कसला बिघडलेला आहे, पण नाहीये, गावाकडे आले ना त्याच्यामुळे असे.
बरं
तर <laughs> मी आज जाणार आहे पुण्याला.
हा ठीक आहे.
तर माझी मदर नेणार आहे शॉपिंगला आम्हाला.
अयो
ही एक आहे बघा माझी बहीण, ही मोठी आहे सगळ्यात. ही सगळ्यात नाही, सगळ्यांना म्हण की हे युट्यूब फॅमिली.
हाय.
आणि ती जी आहे ती दोन नंबरची जी आहे ना, ती कॅमेरा समोर येत नाही, तिला ॲलर्जी आहे. मोबाईल बघितलं की तिला असं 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 होतं, <laughs> त्याच्यामुळे ती काही येत नाही.
भाऊ
ही एक नंबर, ती दोन नंबर आणि मी छोटी आहे.
भाई झोपला येतो ते.
हो बरं वाटत नाही, लय थोडं थोडं उडाल मग.
ही
कसं ना ग तुझ्या मग नजर बिजर तरी काढते काय?
काय पैसे
बरी मी नाही भाऊ, मी म्हणलं पांगूनच येतं.
इथे माझा भाऊ झोपलाय, त्याला थंडी ताप आली त्याच्यामुळे, कारण तो कर्नाटकहून आलाय, त्याच्यामुळे त्याचं अंग दुखत आहे का नाही ग?
त्यांनी चार पाच वांगे खाल्ले.
असलं मध्ये बस
नाही मजा, तिला मजा करायची सवय हो, त्याच्यामुळे अशी बोलतीये. तर आमची यात्रा काही एवढी मोठी नसतीये, एकदम छोटी असते यात्रा,
मध्ये बस करायला
छोटेच असते छोटे
आहे का नाही का? छोटी असते यात्रा. मला काय काय घेणार?
एक सोडून दहा त्याने अंगावर घेऊन झोपले.
हसायला मधली
अडीच तीन भाकरीचा काला केला बारीक चिरला, पाच सहा वांगे घेतले.
अर्धीच भाकरी घेतली, अर्धीच घेतली त्यांनी भाकरी.
तिथं तिथं बसता येणार म्हणून आता आला
मी सगळं असं तू बघ बघ बोलते म्हणून.
आणि आत येऊन त्याने खाल्लं मस्त आणि झोपलाय.
खा. हम्म आता तू आम्हाला नेणार ना यात्रेमध्ये?
एखादी जुनी का नवीन साडी?
नवी
यात्रेमध्ये नेणार ना? हो का? ती जी मोठी एक नंबरची आहे ती आईचं कपाट बघतीये आणि ती माझी जुनी घालावी नाही.
कपाट बघते, पण ते लेकी जे आहेत ते लय लय संपत्तीला लोभी करतात.
हे बघा.
मी नाही ग.
त्यांना पैशाशिवाय आणि सोन्याशिवाय काहीही कळत नाही.
हो नाही नाही, काही असं काही नाहीये.
इकडं माईचं गुडघ तुटाची बारी आली पडू पडू तर कुणी बघत नाही घेत नाही.
कशाने पडते तर म्हणतात कशाने पडते पुन्हा, तशी काय पडत नाही, तिच्या अंगात येतो वार येडेश्वरीचं, त्याच्यामुळे पडती ती. नाही ते म्हणते कशाने पडती, बघणारे असते भरपूर जण, आहे की नाही? आणि काय काय घेणार मग तू यात्रेत आता?
यात्रेत होय एक टकूच घेते गोंड्याचं, एक खोळखोळा खोळखोळा
वाटलंच मला, वाटलंच मला.
आणि तसला फोन एक दे मला घेऊन, आयफोन वन प्लस.
घेते आयफोन.
हा
बर
म्हणजे धूम चाले धूम चाले.
धूम चाले धूम.
चोखणं घे, चोखणं.
एक चिंध्या हुडकी ती कोणत्या कसल्या कोणत्या कसल्या.
हा तेच की. हे बघा काही ही मोठी आहे, कारण तिचं
हा
कुठले घेतले?
आता जेवण फुल झालेलं आहे नाही का, त्याच्या पोटाला आराम भेटला, त्याच्यामुळे ते आता साड्या बघते कोणती कशी.
हा त्यांनी मग चार पाच खाल्ल्या आता.
हिनं दिले मग कुणी दिलती मला भाकरी? हिनं दिलती.
नाही हो, एक खाल्ली असेल भाकरी, कारण तिची तब्येत बघा कशी आहे.
तू तुकडे तुकडे दिलतीस ना?
तो तुकडी आहे, लुकडी आहे, तिला जास्त खात नाही.
ते एक आमचा भाऊ म्हणायचा सिंटेक्सला तिथं खोबर मिठी घालून उभा राहिला ते पलीकडं.
ऐक ना शांत. अगं तुला ही असं का करते ग?
हा
कुठ घेतले सांगायला ही घालू आता का ही घालू म्हणून सांगायला काय?
कोणची घालू
तर ते काय म्हणते, ही मी घेते, ही घालू का?
ही ही घाल.
हा
हा कर कर. असं दोन्ही पण कर.
तर हिचं काय आहे ना, जरा प्रेम माझ्यावरचं कमी आहे. काय झालेलं आहे, ती मला काही घेत नाही, पैसे फोन पेला पाठवत नाही.
ए असलं काय तर
तिने सगळं मोह गरजून न्यायची बारी आणली तरी मग ती प- पाठीतच नाही.
कारण की काय नाही हो, बारक्या मुलीला समजून घ्यायला पाहिजे. तुम्हाला पण वाटतं का नाही मी गरीब आहे? तुम्हाला तर माहितीच आहे युट्यूब फॅमिली.
ही माझी नाही ही.
गरीब आहे ना, आयफोन घेते होय.
आयफोन घेतला हो असाच. आता काय करणार आहे मी, ते ते यात्रेत नेणार मला, काही थोडं शॉपिंग करते.
हा. होय.
आणि यात्रा काय आमची एवढी मोठी नसते, छोटीच असते, आहे का नाही यात्रा?
हा हा.
आम्ही यात्रेत जाणार, मस्त फिरणार वगैरे, आणि आम्ही जाणार मग आज, है ना? जाणार का नाही?
जाणार की.
<laughs> हा, तर मी दाखवलेले आहे तुम्हाला ही माझी मदर, ही माझी सिस्टर आणि ते माझे जीजू दाखवले आणि एक जीजू नाही आलेले. तर तर दोघांना अलर्जी आहे मोबाईलची.
नवरा बायको दोघाला आलं.
माझ्या याय ना आता.
ए काय बोलता, ब्लॉग चालू आहे.
चालू आहे हे बघ ना, कुणाच एवढं गोळा केलं म्हणून.
हे पाहुणे आले होते आमच्या घरी. हे म्हणजे आत्या, ही माझी आत्या आहे, ती माझी आत्या आहे.
आमच्या आत्या आहेत.
आता ते चालल्यात, त्यांनी जेवण वगैरे केलं, त्यांना राहा म्हणलं पण ते राहत नाहीये. तर म्हणजे नको नको जातो आम्ही. <laughs> ते चालले. अशी इकडे ग. आणि माझी मुलगी तर आल्यापासून तर काय जरा चक्कर आल्यासारखंच करतेय, <laughs> जागेवरतीच नाहीये. तर चला तर जाऊ आपण यात्रेमध्ये फिरायला रखमाश, आहे की नाही?
होय.
दाखवू ह्यांना यात्रा, तुम्ही पण बघा मला काय काय घेते येते.
हो.
ओके. हम्म.